एकदम खुसखुशीत कमी वेळेमध्ये हॉटेलमध्ये जसे वडे मिळतात तसेच वडे आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण साबुदाणा भिजत घालून घेऊया. दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही कपानी घेतला तरीही चालेल. आता हे आपल्याला एक वेळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत घालायचे आहे. भिजत घालताना हे आपल्याला एकदम याचं पाणी काढून टाकायचं नाही, तर साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी राहील इतपत असं पाणी घालायचं आणि भिजवत ठेवायचं आहे. साबुदाणा एकदा धुवून घेतल्यानंतर बघू शकता मी थोडंसं पाणी वर ठेवलेलं आहे. तर आता आपण चार तासासाठी झाकून ठेवूया. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचे असेल तर रात्री भिजत घातला तरी चालेल. तर मी सकाळीच भिजत घातल्यानंतर दुपारी करत आहे. तर तीन ते चार तासानंतर आपण खोलून बघितल्यानंतर बघू शकता एकदम मऊ सूत असा आपला साबुदाणा भिजला आहे. तर आता हा आपण पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपण इथे सगळा मोकळा करून घेतलेला आहे. आता वड्यासाठी लागणारं साहित्य यामध्ये घालून घेऊया. तर मी इथे अर्धी वाटीपेक्षा थोडा कमी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. तुम्ही चमच्याने म्हणाल तर चार ते पाच चमचे आहेत. तर यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये सेंधव मीठ घालून घेतलेलं आहे आणि दोन वाटी साबुदाणा असल्यामुळे मी इथे मीडियम साईजचे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला पूर्णपणे फोडून घ्यायचे. मी फोडून घेतले तर हे प आपण साबुदाण्यात घातल्यानंतर पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचं आहे. तर आता हा मोठ्या भांड्यामध्ये हे साहित्य काढून घेतल्यानंतर हा पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. बटाट्याची एकही फोड राहता कामा नये, नाहीतर आपण जेव्हा वडे तळू तेव्हा ते अलग होतात. तर बघू शकता एकदम छानपैकी आपला साबुदाणा मिक्स करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने साबुदाणा आपल्याला मिक्स करून घेतल्यानंतर आता याचे आपण वडे बनवून घेऊया. तर आपल्याला कितपत मोठे किंवा मीडियम बनवायचे आहे त्या हिशोबाने आपण याचे गोळे बनवून घेऊया आणि वडे बनवून घेऊया. तर एकदम छानपैकी असे न तुटता हे वडे बनतात आणि एकदम टेस्टी आणि झटपट बनतात. तर जसे आपण मेदू वडे बनवतो तसाच मी याचा एक गोळा घेतलेला आहे आणि गोल थापून घेतल्यानंतर मध्यभागी होल करून घेतलेला आहे. जर तुम्हाला होल करायचा नसेल तर साधे वडे बनवले तरी खूप छान होतात आणि एकदम खुसखुशीत असे वडे बनतात. तर एकदम मस्तपैकी आपला वडा बनवून झालेला आहे. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. मी अगोदर चार ते पाच बनवून घेणार आहे. तुम्ही लगेच बनवून तळून घेतले तरीही चालेल. तर आता मी परत दुसरे बनवून घेते. तर एकदम छानपैकी असे बनतात, तर जराही तुटले जात नाही आणि एकदम कमी वेळेमध्ये बनतात. तर चवीला एकदम टेस्टी असे लागतात. तर हॉटेलमध्ये जसे आपण आवडीने साबुदाणा वडा खातो तर सेम तशाच चवीचे हे वडे घ आपल्या घरच्या घरीच बनतात. तर नक्की एकदा करून बघा. तर आता मी इथे चार पाच वडे अगोदर बनवून घेतलेले आहे. तर तेल मीडियम गरम झालं की नाही त्यासाठी चेक करून घेऊया. तर एक साबुदाणा सोडल्यानंतर पटकन वरती आला तर अशा पद्धतीचं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करून मी तीन वडे सोडून घेते. वडे तळताना जर आपण जास्त वडे एकदम सोडले तर हे आपण पलटी करतो त्यावेळेस हे फुटले जातात. तर जेव्हा आपला हा आपोआप वडा वरती येईल तेव्हा आपण हा पलटी करायचा आहे. तर बघू शकता वडे छानपैकी एक एक पलटी करून घेतलेले आहे. जे अगोदर सोडले ते लवकर वरती आले आणि जो शेवटला सोडला होता तो उशिरा वरती आला. तर आता एक एक करून असे वडे आपण पलटी करून घेतलेले आहे. तर आता हे दोन्ही साईडने एकदम छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर चला आता हे फ्राय झाले की आपण हे काढून घेऊया. अगोदर तेलामध्ये घातलेला वडा छानपैकी फ्राय झालेला आहे आणि एकदम छानपैकी तळला गेलेला आहे. तर तुम्हाला असा थोडासा पांढरा दिसतो पण एकदम खुसखुशीत आणि छानपैकी तळला गेलेला आहे म्हणून तो मी काढून घेतला. आता असा दुसराही तळल्यानंतर आपण हा काढून घेऊया. तर छानपैकी एकदम खुसखुशीत असे हे वडे बनतात. नक्की एकदा करून बघा. एकदा घरी केले तर हॉटेलात खायला जाणार नाही, घरातच करून खाल. तर एकदम छानपैकी आपले टेस्टी असे वडे तयार करून झालेले आहे. तर आता आपण हा तिसरा पण वडा काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतलेले आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकदम हॉटेलसारखे टेस्टी आपले साबुदाणा वडा घरच्या घरी तयार आहे.